माननीय पंतप्रधान महोदय यांच्या हस्ते उद्या नवी मुंबई येथे अनेक उद्घाटन होणार आहे. त्यात एक अभियान आपलं आहे, नमो नारी शक्ती अभियान, महिला सशक्तीकरण अभियान. त्या संदर्भात आपल्या कल्याण डोंबिवली परिक्षेत्रातील एकूण 1000 महिला त्या तिथे जाणार आहेत. सदर महिलांच्या जाण्यायेण्याची व्यवस्था महापालिकेने केलेली आहे. त्या प्रत्येक बसमध्ये दोन, एक पुरुष आणि एक महिला समन्वयक तिथे नियुक्त केले आहेत. प्रत्येक बसमध्ये प्रथमोपचार पेटी आहे आणि महिलांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था देखील केली आहे. सदर समन्वयक हे महिला ह्या बसेसला घेऊन तिथे इच्छित कार्यक्रमस्थळी जाणार आहेत, नियोजनस्थळी, व कार्यक्रम झाल्यावर त्या त्यांना घेऊन इथे महापालिकात वेगवेगळ्या ठिकाणी उतरणार आहेत.
चला चला ताई, चला चला ताई, चला चला ताई.
तू थांब रे इथे.